आज विधान भवनामध्ये सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी अग्रिम पीक विमा वितरित करत असताना बुलढाणा जिल्ह्याला सर्वात कमी रक्कम इतर जिल्ह्याच्या तुलनेत मिळाली आहे. त्याची कारणे काय व यावर शासन स्तरावर काय निर्णय घेतला जाईल याबद्दल प्रश्न उपस्थित केला. तसेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झालेली असताना त्यावर काही बँकांनी होल्ड लावलेला आहे, त्यावर काय कारवाई करणार असे प्रश्न आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी उपस्थित केले असता कृषी मंत्री नामदार धनंजय मुंडे यांनी अग्रिम पीक विमाबाबत सविस्तर माहिती घेऊन कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले आहे. तसेच ज्या बँकांनी शेतकऱ्यांच्या पीक विमा रकमेवर होल्ड लावले आहेत त्या त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना देणार असून जर त्यांच्याकडून कारवाई झाली नाही तर स्वतः शासन अशा बँकावर कारवाई करेल असा शब्द देखील यावेळी त्यांनी उत्तरामध्ये दिला.
महोदय, मी सन्माननीय कृषी मंत्र्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं, आता बोलताना सांगितलं की 2019-20 पासनं तर आतापर्यंत सगळ्यात जास्त हा विमा हा आपल्या राज्यातल्या शेतकऱ्यांना नुकसानीपोटी या ठिकाणी मिळालेला आहे. खरोखर एक चांगली गोष्ट आहे. पण अध्यक्ष महोदय, माझे दोनच प्रश्न या संदर्भातले होते की अग्रिम पीक विमा मंजूर करत असताना माझ्या माहितीप्रमाणे आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्येच सगळ्यात असा कमी इतरांच्या तुलनेने जर विचार केला तर सगळ्यात कमी रक्कम अग्रिम पीक विम्याची बुलढाण्याला मिळाली, त्याची कारणं काय असू शकतात? आणि अध्यक्ष महोदय, दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की ही जी रक्कम आहे ही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाल्यानंतर बँकेंनी ती त्या पीक कर्जापोटी किंवा इतर कर्ज जी शेतकऱ्यांची असतात ती त्या ठिकाणी कापू नये, अनेक ठिकाणी होल्ड सुद्धा लावण्यात आलेली आहेत, ती होल्ड सुद्धा शासनाच्या वतीनं दूर केली जातील का?
मंत्री महोदय.
अतिशय महत्त्वाचा प्रश्न सन्माननीय डॉक्टर शिंगणे साहेबांनी इथं उपस्थित केला. पहिल्यांदा मी या ठिकाणी सांगतो की त्यांनी त्यांच्या जिल्ह्यामध्ये जो अग्रिम मिळाला तो अग्रिम एवढा कमी का मिळाला या संदर्भातला प्रश्न उपस्थित केला. त्यांनाही माहिती, अनेक वर्ष त्यांनी या सरकारमध्ये काम केलेलं आहे, अनेक विभागाचं प्रमुख म्हणून काम केलेलं आहे. पण कृषी विभागामध्ये आपण ज्यावेळेस पीक विम्याचा एकूण आपण नजर अंदाजा आपण दरडोई उत्पन्नाच्या संदर्भात 7 वर्ष सलगचे, त्यातले 5 वर्ष चांगल्या उत्पन्नाचे, त्याचं ॲव्हरेज काढून आपण या ठिकाणी पिकाचा अंदाज ठरवतो, उत्पन्नाचा, आणि त्याच्या 25% रक्कम आपण हे देतो. त्यामुळे स्वाभाविक आहे की प्रत्येक जिल्ह्यामधला त्या त्या वर्षातल्या 7 वर्षातल्या 5 चांगल्या वर्षाचं ज्यावेळेस ॲव्हरेज काढलं जातं त्यावेळेस त्या रकमेमध्ये कमी जास्त प्रमाणात फरक पडतो. त्यामुळे हा कदाचित फरक पडला असेल, तरी मी याची माहिती सविस्तर घेऊन आपल्याला या ठिकाणी कळवतो. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की ज्या पीक विमा कंपन्यांनी पैसे दिलेत पण अकाउंट होल्ड केलेत, मी त्या जवळजवळ सर्वच 22 जिल्ह्यातल्या ज्या अधिसूचित झालेल्या जिल्ह्याला पैसे मिळायला लागलेत त्या सर्व कलेक्टरांना मी बोललोय की तुम्ही स्वतः तिथल्या लीड बँक ऑफिसर सोबत बैठक घेऊन सर्व बँकेच्या अधिकाऱ्यांना सांगा की पीक विम्याच्या संदर्भातला 1 रुपया सुद्धा कुणाचाही शेतकऱ्याचा होल्ड करता येणार नाही.
आता नाही, आता पुढं सरकणार पुढं नंतर 293 मध्ये देतो, त्याच्यावर बोला. शेतकऱ्यांचाच प्रश्न नाही खुद ते नको, आता पुढं सर खूप वेळ चालली, पुढं सर.
आणि जर अशा प्रकारे कुणी बेकायदेशीर बँकेने होल्ड केला असेल तर कलेक्टर स्तरावरून कारवाई व्हावी, आणि जर त्यांच्या स्तरावरून कारवाई होत नसेल तर सरकारला कळवावं, सरकार त्याप्रमाणे कारवाई करेल.
लक्षवेधी.